नवीन ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपण पुण्याला सकाळी पोहोचलो होतो आणि नंतर थोडा आराम केला आणि आता आपण निघालो आहोत कॅम्प एरियामध्ये जायला. आता पहिलं आपण आधी आपण कुठे जातोय? ओके, आधी आपण आता मार्झोरीनला जातोय आणि त्याच्यानंतर अ, जे ओजी बर्गर किंग आहे तिथेही जायचा प्लॅन आहे. So let's go. हा, क्रॉस करूया. Okay, change of plan. आपण मार्झोरीनच्या जागी आधी आपण चाललोय बर्गर किंगला, कारण का ते ऑन the way होतं. ओके, तुम्ही इथे येत असाल तर अ, खूप अ, वेळ काढून या, कारण का इथे खूप गर्दी असते. आम्ही जवळजवळ अर्धा तास झाला आपल्याला येऊन इकडे, अर्धा तास झाला आम्ही ऑर्डर देऊन आणि टेबलसाठी उभं राहायला लागतं. इथे असं लोक उभे आहेत अजून पण टेबलसाठी. सो प्रिपेअर होऊनच या. हे आम्ही आज चिकन स्टेक मागवलाय.
Cooking soul, cooking soul, cooking soul.
Okay, so आम्ही आता बर्गर किंग मधून निघालोय, आता मार्झोरीनला चाललोय. इथे आमचा खूप वेळ वेळ गेला, म्हणजे एक तास दीड तास गेला, दीड तास आमचा गेला. खूप गर्दी होती, त्याच्यामुळे जर तुम्ही इथे इथे येत असाल तर प्लीज वेळ काढून या. आणि इथे बसायला वगैरे अ, कमी जागा आहे त्याच्यामुळे आणि गर्दी खूप असते. सो या सगळ्या गोष्टी अ, बघून या तुम्ही, प्रॉपर टाइम काढून या. आणि बर्गर चांगला आहे, बर्गर खूप अ, छान आहे, म्हणजे आहे तेवढा वर्थ आहे. जर तुम्ही थांबत असाल तर तेवढा वर्थ आहे बर्गर खाणं तो. ओके, आम्ही चालता चालताच बायकोला इथे स्केचर्स दिसलं आणि आता आम्ही शॉपिंग करायला लागलोय. तुला असं आउट ऑफ नो वेअर का शूज घ्यायला वाटले आणि शॉपिंग करावीशी वाटली?
असंच मला शॉप दिसलं ना, म्हणून म्हणलं चला स्केचरचे शूज बघूया. सो आवडले.
ओके, आम्ही आता आमचा व्लॉगचा ट्रॅक भटकत चाललाय. आम्ही खायला निघालो होतो बाहेर आणि आता बायकोला शॉपिंग सुचली आहे. आम्ही आता इथे एका अँटिक शॉपमध्ये आलोय.
हा घे. मोर घे.
हाथी है, मोर है,
हा घे.
हा घे.
पैरोट है.
Cooking soul, cooking soul.
आता आपण इथे काय काय घेतलंय?
आपण इकडचं फेमस क्लासिक चटणी आणि बटरी चीज घेतलंय आणि अजून स्लशची ऑर्डर द्यायची.
सो स्लशीज पण आली. आम्ही कालाखट्टा स्लशी ऑर्डर केली आहे. कसं आहे प्राजक्ता?
चांगलं आहे, काला खट्टा म्हणून स्ट्रॉंग फ्लेवर आहे.
सो इथे आम्ही कालाखट्टा स्लशी घेतली आणि त्याच्या आधी आम्ही जे सँडविचेस घेतले होते ते सगळेच चांगले आहेत. म्हणजे ह्या स्नॅक्स आयटम आहे. तुम्ही संध्याकाळी येऊन इकडे अं, थोडा टाइम स्पेंड करू शकता. ॲम्बियन्स पण छान आहे इकडे. ओपन स्पेस आहे आणि आतमध्ये पण एक इंडोरचं आहे त्यांचं. सो चांगलं आहे आणि गर्दी पण कमी होती, त्याच्यामुळे जास्त वेटिंग नव्हतं. अं, एक अं, दोन मिनटं, दोन पाच मिनटं फक्त वाट बघायला लागली आणि त्याच्यानंतर अं, आम्ही आम्हाला टेबल मिळाला. यांचे दोन सेक्शन आहेत. एक अं, खाली सेक्शन आहे जो जिकडे तुम्हाला डिलिव्हरी वगैरे, म्हणजे तुम्हाला जर पार्सल हवं असेल तर तिकडे मिळतं ते. अदरवाईज तुम्ही इथे डायरेक्ट वरती येऊ शकता. जर टेबल अवेलेबल असेल तर तुम्ही टेबलवरती बसून तुम्ही ऑर्डर देऊ शकता. ओके, इथे त्यांचं पार्सलचं काउंटर आहे. इथे तुम्ही पार्सल घेऊ शकता आणि अं, इथे वरती रेस्टॉरंट आहे. सो इथे तुम्हाला जर बसून खायचं असेल तर तुम्हाला इथे वरती अवेलेबल आहे सिटिंग. आता मार्झोरीन मधून आपण अ, चाललोय आणि तिथून बाहेर पडलोय. इथे एम जी रोडला होत आता. सो आता इथून थोडंफार शॉपिंग वगैरे बघूया, काही करूया, स्ट्रीट शॉपिंग जस्ट जनरली काही बघूया, काही मिळतंय का वगैरे, आणि तिथून मग घरी जाऊया. आपण आता इथे अख्तर समोसाला आलोय. अं, इथे आपण चिकन समोसा घेतलाय. इथे पट्टी समोसा मिळतो आणि आता तोच आपण ट्राय करतोय.
हे असं फिलिंग आहे त्याच्यामध्ये चिकनचं आणि छान आहे.
ओके, याच्यामध्ये चिकनचं फिलिंग आहे आणि कशी टेस्ट आहे?
नाही, चांगली आहे.
ओके, आम्ही आता इथे सुजाता मस्तानीमध्ये मस्तानी खायला आलोय.
इथे मँगो मस्तानी आम्ही घेतली आहे आणि जी खूप अप्रतिम आहे. तुम्ही जर अ, पुण्याला येत असाल तर मस्तानी नक्की ट्राय करा.
आजचा दुसरा दिवस आहे. आज आम्ही परत मुंबईला निघालो आहे. संध्याकाळी अ, चारच्या दरम्यान आम्ही निघालो पुण्यावरून. आणि आज काही नाही, आज अ, फक्त आराम केला घरी आणि ॲज सच कुठे बाहेर पडलो नाही, त्याच्यामुळे काही व्लॉग केला नाही. आणि आताही अ, फक्त रिटर्न जर्नी आहे, त्याच्यामुळे अ, आणि अंधार पण झाला आहे, त्याच्यामुळे बाहेर असं दाखवण्यासारखं काहीच नाही. सो हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you.
Cooking soul, cooking soul, cooking soul.